मध्यस्थी करणं हे कसं जीवावर बेतलं याचा प्रत्यय गोंदिया जिल्ह्यात आला. एका शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्यातील वाद सोडविण्यासाठी मध्यस्थी करायला गेलेल्या सेवानिवृत्त लिपिकाला आपला जीव गमवावा लागल्याची गंभीर घटना उघडकीस आली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली. मुकुंद बागडे असे मृत्यू झालेल्या लिपिकाचे नाव आहे. गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील डौकी येथे ही घटना घडली. सिद्धार्थ विद्यालयाचे संस्थापक आणि शिक्षकाचा वाद झाल्यानंतर मध्यस्थी करायला गेलेले बागडे यांना नाहक आपला जीव गमवावा लागलाय. आरोपी शिक्षकाच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंद झाला आहे. त्याला गोंदिया पोलिसांनी ताब्यात घेतले. विद्यालयाच्या संस्थेची सभा आयोजित केली होती. संस्थेची सभा संपल्यानंतर शाळेतील शिक्षक हिरालाल खोब्रागडे यांनी अचानकपणे शाळेचे संस्थापक आणि मुख्याध्यापक सिद्धार्थ विद्यालयाच्या संस्थेची सभा आयोजित केली होती. संस्थेची सभा संपल्यानंतर शाळेतील शिक्षक हिरालाल खोब्रागडे यांनी अचानकपणे शाळेचे संस्थापक आणि मुख्याध्यापक महेंद्र मेश्राम यांच्याशी शाब्दिक वाद घातला. वादविवाद न करता सामंजस्याने प्रश्न मिटवावे या उद्देशाने बागडे यांनी मध्यस्थी केली. मात्र खोब्रागडे यांचा राग अनावर झाल्याने त्यांनी लाकडी दांडक्याने मुख्याध्यापकांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यावेळी सेवानिवृत्त लिपिक बागडे यांच्या डोक्यावर तो लाकडी दांडका लागल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या बागडे यांना गोंदियातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद देवरी पोलिसांनी घेतली. खोब्रागडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. Bureau report, news today 24, Gondia.